ज्यावेळी तुम्ही परीक्षेला गेला, पहिला पेपर दिला बोर्डाचा, त्याच्या आधी तुम्ही रात्रभर कदाचित अभ्यास केला असेल, 2-3 दिवस अभ्यास केला असेल त्या एका विषयाचा. बाकी तर वर्षभर करतायच तुम्ही, पण त्या एका विषयाचा. ज्यावेळी तुम्ही एक्झाम हॉलमध्ये गेला, समोर बसला, बेंचवर बसला आणि तुमच्यासमोर पेपर आला, त्यावेळी तुमच्या माइंडमध्ये काय चाललं होतं किंवा ती फिलिंग काय होती नक्की? टेन्शन होतं, जरा असं सुटकेचा निश्वास होता की नाही बाबा एकदाचे पेपर सुरू झाले, नक्की काय फिलिंग होती मला सांगा.
असं वाटत होतं की जे जे प्रश्न आपण पाठ केले तेच यायला हवे, असे धाकधूक होते.
हम्म.
आले का पण?
हो, आलते ना.
ते चालेल. अजून काय?
म्हणजे थोडं टेन्शन तर होतं, पण पेपर समोर आला ना की असं मी कधीही लिहायला चालू करते असं होत होतं मला. म्हणजे जास्त एवढं नाही प्रेशर नव्हतं.
प्रेशर नव्हतं. तुझा?
अगोदर पेपर हातात आला तेव्हा जरा टेन्शन आलं होतं, पण नंतर ना काय नाही वाटलं.
तुला?
काय नाही, थोडं टेन्शन होता. पेपर लिहायला स्टार्ट केलं ना, मग इझी वाटलं सगळं.
इझी वाटलं.